माधवनगरच्या वल्लभी शेंडगे हिने मिळवले भारत सरकारचे बागेतील नाविन्यपूर्ण झोपाळ्याचे पेटंट. वल्लभी शेंडगे 9 वर्षाची असून एवढ्या लहान वयात संशोधन करून पेटंट मिळविणारी भारतातील पाचवी तर मुलींमध्ये दुसरी लहान संशोधिका ठरली आहे. माधवनगर येथील वल्लभी किशोर शेंडगे या 9 वर्षाच्या मुलीने बागेमधील अनोख्या झोपाळ्याच्या केलेल्या संशोधनासाठी भारत सरकारचे पेटंट मिळाले. सर्वात लहान वयात अशा पद्धतीचे संशोधन करून वल्लभी किशोर शेंडगे हिने देशपातळीवर पाचवे व मुलींमध्ये दुसरी लहान वयातील पेटंटधारक होण्याचा मान मिळवला. तर महाराष्ट्रात सर्वात लहान वयातील प्रथम संशोधिका बनून माधवनगर व सांगली जिल्ह्याच्या नाव लौकिकात भर घातली आहे. तिच्या या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. तिच्या या संशोधनाने बागेमधील खेळ प्रकारात अनोखा आविष्कार तयार झाला आहे. तिने संशोधित केलेल्या झोपाळ्यामुळे एकापेक्षा जास्त मुलांना एकाच वेळी झोपाळ्याचा आनंद घेता येणार आहे. तिच्या या अनोख्या वैशिष्ट्यपूर्ण संशोधनाबद्दल भारत सरकारच्या पेटंट विभागाकडे अर्ज केला होता. या संशोधनाचे पेटंट विभागाने मूल्यमापन करून या नाविन्याला मान्यता देऊन प्रमाणित केले आणि ग्रँट सर्टिफिकेट दिले. वल्लभीच्या या संशोधनामुळे माधवनगरसह सांगली जिल्ह्याचे नाव राज्य व देशपातळीवर नेऊन सन्मान वाढवला आहे. वल्लभीने केलेल्या या संशोधनात रिसर्च क्षेत्रात काम करणारे तिचे वडील उद्योजक किशोर प्रकाश शेंडगे यांचे आणि पेटंट क्षेत्रात काम करणाऱ्या मायक्रेव कन्सल्टन्सी कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर ध्रुव ब्रह्मभट्ट तसेच भारत सरकारच्या मान्यताप्राप्त पेटंट एजंट पूजा मेनन व टीम यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. तिच्या या यशाबद्दल सांगली येथील उद्योजकांच्या टीचिंग लर्निंग कम्युनिटी या संस्थेमार्फत सत्कार करण्यात आला. तसेच मिरज येथील उद्योजक किशोर मिराशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उद्योजक संजीव कुलकर्णी, चिंतामणी मोटर्सचे उज्ज्वल साठे, क्रेझी आईस्क्रीमचे संताजी कदम व महेश पाटील, युनिकॉर्न कंट्रोलचे विजय भगत, जय सोलरचे विजय सवदी, रवींद्र वस्त्र निकेतनचे रवींद्र अथणे, स्मिता कुलकर्णी, देवदत्त फडके, DN Deshpande, Vidyadhar Shendge आदी उद्योजक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. तसेच सॅटर्डे क्लबचे ग्लोबल ट्रस्टचे चेअरमन व मॅनेजिंग ट्रस्टी अशोकजी दुगाडे यांनी व सॅटर्डे क्लबचे कोल्हापूर रिजन हेड विशाल मंडलिक यांनी तिच्या यशाबद्दल कौतुक करून दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या.